मेंढीचं दूध आहे. बातमीसाठी आलो होतो धनगर ST आरक्षण लढाईच्या अनुषंगानं आणि आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी आल्यानंतर मला हे मेंढीचं दूध दिलेलं आहे. अरे वा, काय मस्त आहे. बांधवांना, आपल्या सर्वांना माहीत असेल की मेंढीचं दूध जे आहे ते पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. कारण मेंढरं जे आहेत ते कधी घाण खात नाहीत. मेंढरं ही सदा सर्व काळ रानोमाळ भटकंती करत असतात. 1760 प्रकारचा झाडपाला खात असतात. आयुर्वेदिक आणि औषधी वनस्पती त्यांच्या तोंडाला लागतात, त्या ते खात असतात. परिणामी आयुर्वेदामधली सर्व तत्त्व जे आहेत ते या मेंढीच्या दुधामध्ये उतरलेली आपल्याला दिसून येतात. आज आरेवाडीहून मी माझ्या गावाकडं कुडनूरला निघालो होतो आणि लंगरपेठ नजीक हे आपले समाज बांधव मला या ठिकाणी दिसले आणि मग त्याने मला हटकलं. त्यानंतर मी इथं आलो. आल्यानंतर अर्थातच ज्या मेंढ्या दूध देतात त्या मेंढ्या ते पिळत होते आणि पिल्लांना दूध पाजत होते. त्यानंतर ज्या पद्धतीनं पिलांची काळजी घेतात त्याच पद्धतीनं या ठिकाणी मेंढवाड्यावरती आलेल्या पै पाहुण्यांची देखील, आपल्या नातेवाईकांची, कार्यकर्त्यांची, समाजबांधवांची देखील ते काळजी घेतात. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मला देखील त्यांनी मेंढीचं हे गरमागरम दूध दिलेलं आहे. दूध तापवून मग त्यांनी मला दिलं. याचा अर्थ असा आहे की यापूर्वी देखील मी मेंढीचं दूध जे आहे ते प्यायलेलो आहे, चहा देखील घेतलेला आहे. सांगण्याचा हेतू आहे की रानोमाळ भटकंती करणाऱ्या या मेंढ्या ज्या आहेत या कधीही कोणतीही घाण खात नाहीत. वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती त्या ते खात असतात आणि त्यातून हे दूध जे आहे त्या तयार होत असतं. विशेष म्हणजे मेंढरं आपल्याला केवळ दूधच देतात असं नाही आहे, तर दुधाबरोबर ते वर्षातून 2 वेळा करडी देतात.
लोकर देतात, चमडं देतात, मांस देतात, त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट दर्जाचं लेंडी खत ते आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतात. इतकंच काय, तर आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये, अर्थकारणामध्ये देखील त्या आपल्या परीनं वाढ करत असतात. त्याशिवाय वर्षातून 2 वेळा त्या पिल्लांना जन्म देतात, करडी देतात. ही करडी मोठी झाल्यानंतर ज्यावेळेस मेंढपाळ बाजारामध्ये नेऊन विकतो त्यावेळेस त्या पैशातून तो आपल्या मुलाबाळांना शिक्षणासाठी खर्च करत असतो आणि त्या पैशाच्या जोरावरती अनेक जण डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, वकील झालेले आहेत, प्राध्यापक झालेले आहेत, तहसीलदार झालेले आहेत, BDO तहसीलदार, BDO झालेले आहेत, ॲडिशनल कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर देखील झालेले आहेत. मेंढरामागं राहून अनेक जण अभ्यास करून PSI, API, PI, DYSP देखील झालेले आहेत. याचा अर्थ MPSC, UPSC करणाऱ्या आणि पुणे, मुंबई, दिल्लीमध्ये राहून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील ही मेंढरं या ठिकाणी एका अर्थानं मदत करत असतात. म्हणून ही नुसती मेंढरं नाहीत, तर खऱ्या अर्थानं ती डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, नायब तहसीलदार, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर, SP बनवण्याचा ते कारखाना आहेत. म्हणजे अधिकारी कर्मचारी बनवण्याचा ते कारखाना आहेत. माझ्याबरोबर देखील शिवाजी विद्यापीठामध्ये मी ज्यावेळेस शिक्षण घेत होतो त्यावेळेस जे माझे सहकारी मित्र हॉस्टेलमध्ये राहत होते त्यावेळेस त्यांना त्यांच्या घरातून मनी ऑर्डर यायची आणि मनी ऑर्डर आल्यानंतर ते भलतेच खुश व्हायचे. मी त्यांना विचारायचो, अरे एवढे 2000, 3000, 4000, 5000 रुपये एकदम कसे काय आले? तर ते म्हणायचे की काय नाही, माडग्याच्या बाजारामध्ये नेऊन आमच्या बाबानं एक मेंढरू विकलं आणि त्यातनं आलेले पैसे जे आहेत ते त्यांनी या ठिकाणी मला मनी ऑर्डर केले आहेत. आणि तीच मुलं पुढं MBA झाली, MCA झाली, MSW झाले, प्रोफेशनल कोर्सेस करून या ठिकाणी आज चांगला गलेलट्ट पगार घेत आहेत. ज्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या भावना जोडलेल्या आहेत ती ही सगळी मेंढरं आहेत या ठिकाणी बांधवांनो. विशेष म्हणजे जसा त्यांच्यापासून आपल्याला शेरडा करडांचा फायदा होतो, अगदी तशाच पद्धतीनं त्यांची जी लोकर आहे त्या लोकरीपासून आपण घोंगडे असेल, जेन असेल, उशा, त्याचबरोबर सतरंजा, टॉवेल आणि हजारो वस्तू या ठिकाणी मिळवू शकतो त्यांच्या लोकरीपासून. त्यामुळं लोकर उत्पादनाचं एक महत्त्वाचं काम ही मेंढरं करू शकतात. आणि आपल्या रांजणीमध्ये तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळीमेंढी विकास प्रक्षेत्र रांजणी या ठिकाणी पुण्यश्लोक नावानं एक ब्रँड तयार केलेला आहे. पुण्यश्लोक नावानंच या मेंढीच्या लोकरीपासून तयार होणारी उत्पादनं जे आहेत ते विक्रीसाठी ठेवलेले आहेत. त्यावरती देखील मी एक सविस्तर व्हिडिओ तयार केलेला आहे, तो देखील तुम्ही अवश्य बघावा. त्या पुण्यश्लोक या ब्रँडनं अहिल्यादेवी होळकर शेळीमेंढी प्रक्षेत्र रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी आपल्याला जेन, घोंगडी, उशा, सतरंजा, त्यानंतर टॉवेल, बाकी हातमोजे, पायातले सॉक्स अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सहजपणे विकत मिळतात. त्यामुळं ही जी लोकर आहे ही लोकर आरोग्यदायी आहे आणि आरोग्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहे. घरामध्ये सगळ्यांच्या घोंगडं हे असलंच पाहिजे, कारण आपल्या कोणत्याही आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमासाठी घोंगडं लागतं आणि घोंगड्याशिवाय आपण कोणताही आपला धार्मिक कार्यक्रम जो आहे तो पूर्ण करू शकत नाही. त्यामुळं घोंगड्यावरती झोपल्यानंतर मणक्याचे आजार किंवा पाठीची जी दुखणी आहेत किंवा अन्य ज्या लहान मोठ्या शारीरिक व्याधी आहेत त्या कमी होण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावरती मदत होत असते. त्याचबरोबर साप, विंचू, काटा जे आहे किंवा झुरळ, केकरं जे आहे ती देखील त्या घोंगड्यावरती येत नाहीत. हा घोंगड्याचा प्रचंड या ठिकाणी फायदा आहे. पावसाळ्यामध्ये हेच घोंगडं जर आपण त्याची खूळ करून डोक्यावरती घेतलं तर एक वेळ छत्री फाटेल आणि छत्रीतून पाऊस लागेल, परंतु घोंगड्यातून तुम्हाला पाऊस लागत नाही. त्यामुळे अनेकदा आपण बघतो की भुदरगड, गारगोटी किंवा कोकणामध्ये जे लोक भात लागण करत असतात त्या ठिकाणी ते घोंगड्याचे खूळ पांघरून भाताची रोपं लावत असतात. त्याचबरोबर ज्या पद्धतीने ही मेंढरं तुम्हाला लोकर देतात, तुम्हाला उत्कृष्ट दर्जाचं खत देतात, करडी देतात, त्याचप्रमाणे ते तुम्हाला हे आयुर्वेदिक दूध देतात. या दुधाचं जर सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर अन्य जे जनावरं आपण पाळतो, त्यांचा सांभाळ करतो, त्यांचं जे फॅट आहे ते जास्तीत जास्त 9, 10, 11पर्यंत लागतं. परंतु या मेंढीच्या दुधाचं फॅट जे आहे ते 19, 20, 21, 22पर्यंत देखील जातं. त्यामुळं अनेकदा डेअरीमध्ये हे दूध घेत नाहीत, कारण या दुधाचं बिल देणं हे त्या डेअरी मालकाला, डेअरी चालकाला देखील परवडत नाही, कारण एवढं ते महाग आहे.
या मेंढीचं दूध लहान मुलांच्या आरोग्यासाठी, आजारी माणसांच्या आरोग्यासाठी देखील अत्यंत किफायतशीर आहे, फायदेशीर आहे. त्यामुळे या दुधाला फार मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. अनेक आयुर्वेदिक उत्पादनं तयार करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी आज कार्यरत आहेत, त्या कंपन्यांच्यामधून देखील या दुधाला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. बांधवांनो, तशाच पद्धतीचं हे खत शेतकरी आपल्या शिवारामध्ये, आपल्या शेतामध्ये मेंढ्या बसाव्यात यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्या शेतकऱ्यांना या मेंढ्या अतिशय उत्कृष्ट दर्जाचं लेंडी खत देत असतात, ज्यामुळं जमिनीचा पोत जो आहे तो अनेक पटीनं सुधारताना आपल्याला दिसून येतो. परिणामी तुमची जे बंजर झालेली, छारपट झालेली जमीन असेल किंवा पडाक जमीन असेल, ती देखील लागवडीखाली येते. ती देखील बागायत करण्याचं काम या मेंढ्या या ठिकाणी करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मेंढ्या आपल्याला मांस देतात आणि मांस ही आज अनेकांची या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि ती गरज या ठिकाणी या मेंढ्या पूर्ण करत असतात. विशेष म्हणजे माडग्याळी मेंढीच्या मांसाला फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर अनेकांच्या जिभेची चव पुरवण्याचं काम या मेंढ्या करत असतात. अशा अर्थानं या बहुउपयोगी असणाऱ्या या मेंढ्या आहेत. त्यामुळं आपल्या शेतामळ्यामध्ये किंवा आपल्या बांधावर जर मेंढपाळ आले तर त्यांच्यावरती तुम्ही हल्ले करू नका, त्यांना शिवीगाळ करू नका, कारण ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि या राष्ट्रीय संपत्तीचा सांभाळ करण्याचं काम हे आपले मेंढपाळ बांधव या ठिकाणी करत असतात. त्यामुळं त्यांना शिवीगाळ करून, त्यांच्यावरती हल्ले करून तुम्ही कुठंतरी आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये भर घालणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं म्हटलं तर वावगं ठरू नये या देशाचं अर्थकारण सांभाळणार, कारण जगभरामध्ये अशा अनेक देश आहेत की त्या देशांची अर्थनीती जी आहे ती मेंढरांच्यावरती अवलंबून असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा मेंढपाळांना तुम्ही जवळ घेतलं पाहिजे, बोलावलं पाहिजे, त्यांचा सांभाळ केलं पाहिजे, त्यांच्याबद्दल आपुलकी, प्रेम, माया, ममता, जिव्हाळा दाखवला पाहिजे. तर आणि तरच आपल्याला आयुर्वेदिक दूध असेल, सर्वोत्कृष्ट दर्जाचं खत असेल, उत्कृष्ट दर्जाची लोकर असेल, त्याचबरोबर त्या आपल्याला चमडेही उपलब्ध करून देतात, ज्या चमड्यापासून पायात घालता येतील असे किंवा सर्वात आकर्षक असे बूट, शोभिवंत बूट, शोभिवंत पाकिटं, शोभिवंत बेल्ट आणि अशी अनेक उत्पादनं जी आहेत ती या लोकर उत्पादनापासून जगभरामध्ये घेतली जातात. आणि बांधवांनो, अशा अनेक अंगांनी या शेळ्या मेंढ्या ज्या आहेत त्या उपयोगी आहेत. म्हणून माझी तुम्हाला नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की या शेळ्या मेंढ्यांचा तुम्ही तर सांभाळ कराच, पण तुम्हाला जर करता येत नसेल तर जे सांभाळ करतायत त्यांच्याबद्दल थोडीशी सहानुभूती, प्रेम, माया, ममता, आपुलकी, जिव्हाळा दाखवावा अशी मी तुम्हाला या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. त्याचबरोबर या मेंढपाळ बांधवांचे हजारो प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्याकडे देखील तुम्ही या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. एकतर सरकार त्याकडे दुर्लक्ष करते. या मेंढपाळांच्यासाठी सरकारनं पहिल्यांदा 1000 कोटी जाहीर केले, त्यांच्याकडे त्यातला एकही रुपया या ठिकाणी अद्याप पोहोचला नाही. 10,000 कोटी रुपये जाहीर केले, त्यातला देखील नवा पैसा त्यांना मिळाला नाही. त्याचबरोबर ज्या आदिवासींना ते मेंढपाळांना ते धनगरांना म्हणून सांगितलं, त्यातला देखील नवा पैसा किंवा त्यातली देखील एखादी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही. त्यातच त्यांची मुलं बाळं आज ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करून या ठिकाणी सरकारी नोकऱ्यांच्यासाठी धडका मारतायत, पण तिथं देखील त्यांना नोकऱ्या उपलब्ध नाहीत. बांधवांनो, मग शिक्षण घेऊन नोकऱ्या मिळत नसेल तर काय करायचं, तर पुन्हा या ठिकाणी मेंढ राखायचे. म्हणून आपल्यातले अनेक समाज बांधव जे आहेत ते अशा पद्धतीने या ठिकाणी या शेळ्या मेंढ्या घेऊन भटकंती करत आहेत. म्हणून यांच्या नशिबी असलेला हा वनवास, यांच्या नशिबी असलेला हा संघर्ष संपणार तरी कधी, हा या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणूनच धनगर ST आरक्षणाची जी लढाई आहे ते लढाई आपण आणखी तीव्र केली पाहिजे आणि जोपर्यंत ST आरक्षण अंमलबजावणीचा GR निघत नाही तोपर्यंत आपण शांत नाही बसलं पाहिजे, एवढीच मी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय भारत.